कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमध्ये एका महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याची घटना 9 ऑगस्ट रोजी समोर आली. या घटनेचा निषेध म्हणून आणि विविध मागण्यांसाठी निवासी डॉक्टरांनी सकाळी 9 वाजेपासून घाटीत संप सुरू केला आहे. घाटी रुग्णालयातील 532 डॉक्टर संपात उतरले आहेत. यामुळे रुग्णसेवेला फटका बसणार आहे. रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी प्राध्यापक, सहाय्यक, सहयोगी प्राध्यापक आणि वरिष्ठ डॉक्टरांकडून प्रयत्न करण्यात येत आहे. निवासी डॉक्टर अत्यावश्यक सेवा देणारे, त्यामुळे अपघात, प्रसूती अशा आवश्यक सेवेवर या संपाचा कोणताही परिणाम होणार नाही. मात्र OPD आणि नियोजित शस्त्रक्रियांवर परिणाम होण्याची भीती आहे. 2 महिन्यापूर्वी छेडछाडीची देखील घटना घडली होती. जून महिन्यात घाटी परिसरात डेंटलच्या एका विद्यार्थिनीची छेड काढल्याची घटना घडली. या घटनेनंतर वसतिगृहाच्या प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षक वाढवण्यात आले. तसेच घाटीचे सुरक्षा ऑडिट करून घेण्यात आले. किमान 100 सुरक्षा रक्षक वाढवावे अशी घाटीत सुरक्षा रक्षक, CCTV कॅमेरे आहेत, मात्र आणखी किमान 100 सुरक्षा रक्षक वाढण्याची आवश्यकता आहे. सुरक्षा ऑडिटमधून ही गरज स्पष्ट झाली. नवीन हॉस्टेल होणेही आवश्यक आहे. कोलकाता येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी संपाचा इशारा देण्यात आला होता. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
तुम्ही इथं जमलेले सगळेजण जबाबदार डॉक्टर आहात, कारण पश्चिम बंगालमध्ये एक इन्सिडेंट झाला आणि त्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. ही आपल्यासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे, कारण आपल्याला इतरांच्या बद्दल कळवळ आहे, कारण कुठेतरी अन्याय अत्याचार होतो आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण इथे जमलो आहोत. हे खूपच अभिमानाचं उदाहरण तुम्ही दिलेलं आहे आणि आपण सर्वजण इथं एक कॅन्डल मार्च काढणार आहोत. असाच एक इन्सिडेंट यवतमाळमध्ये डॉक्टर अशोक पाल यासाठी घडला होता आणि आपण असाच कॅन्डल मार्च काढला होता. तो इंटर्नचा विद्यार्थी होता, त्याची पोटामध्ये चाकू भोसकून हत्या करण्यात आली होती. 2 वर्षा अगोदरचा इन्सिडेंट आहे आणि आपण त्यासाठी देखील कॅन्डल मार्च काढला होता. आज पश्चिम बंगालमध्ये सुद्धा अशीच एक गोष्ट झालेली आहे. एका निष्पाप रेसिडेंट डॉक्टरचा बळी घेण्यात आला आणि तिच्यावर अमानुष अत्याचार करण्यात आले आणि ह्या अमानुष अत्याचार बघून आपल्यापैकी प्रत्येकाचं रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही हे मला माहित आहे. आणि आपण सर्वजण इथे या कॅन्डल मार्चला जमलेला आहात. मला आता सांगायचंय की आपण इथून कॅन्डल मार्च काढणार आहोत आणि कॅन्डल मार्च करताना आपली एक स्वतःची एक ड्युटी आहे की डॉक्टर कधीही शांततेनं काम करतात आणि आपला सायलेन्स आपल्याला जगाला दाखवून द्यायचा आहे. आणि इथून आपण सुरुवात करणार आहोत. आपल्याला सेमी सर्क्युलर राऊंड करायचा आहे आणि नंतर ह्या गेटमधून आपल्याला कॅज्युअलिटीला या
कॅज्युअलिटीला जाऊन RM office समोर जे शेड आहे ते कॅन्डल ठेवायचं.